नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नवरात्रीमधले 9 कलर आणि त्याचबरोबर देवीचे 9 रूप. तर पहिला दिवस आहे, शुभरंग आहे पांढरा, deviche roop आहे शैलपुत्री. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कुठला कलर. दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025, शुभरंग आहे लाल आणि deviche roop आहे ब्रह्मचारिणी. त्यानंतर तिसरा दिवस 24 सप्टेंबर 2025, शुभरंग आहे निळा आणि deviche roop आहे चंद्रघंटा. चंद्रघंटा deviche roop आहे. नंतर आपण बघतो की दिवस आहे चौथा 25 सप्टेंबर 2025, शुभरंग आहे pivla आणि deviche roop आहे कुष्मांडा. कुष्मांडा देवी स्वारलेली आहे. दिवस पाचवा 26 सप्टेंबर 2025, शुभरंग आहे हिरवा, deviche roop आहे स्कंदमाता. स्कंदमाता देवी. त्यानंतर दिवस सहावा 27 सप्टेंबर 2025, शुभरंग आहे करडा, deviche roop आहे कात्यायनी. दिवस आहे सातवा 28 सप्टेंबर 2025, शुभरंग आहे नारंगी, deviche roop आहे कालरात्री. त्यानंतर दिवस आहे आठवा 29 सप्टेंबर 2025, शुभरंग आहे मोरपंखी, deviche roop आहे महागौरी. दिवस नववा 30 सप्टेंबर 2025, शुभरंग आहे गुलाबी आणि deviche roop आहे सिद्धदात्री. अशाच नवरात्रीच्या नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.